शेतकरी मित्रांनो, आज आठवड्यात शेवटचा दिवस, वार आहे शनिवार, दिनांक 17 जानेवारी 2026. शेतकरी मित्रांनो, आज आवक मात्र खूपच कमी झालेली दिसते आहे. बघू शकता, हे एका ह्या बाजूचं शेलार जे आहे ते रिकाम आहे. अर्ध्याच्या बाजूला इकडं कांदा आहे, पण हे जे ह्या साईडला जे आहे ते पूर्ण रिकाम आहे. आवक ही घटलेली आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके शेतकरी मित्रांनो, आज आवक ही अंदाजे असू शकते 270पेक्षा कमीच आवक अशी आहे असं म्हटलेलं गेलेलं आहे. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का, काही बदल होतो का? मित्रांनो, आज फक्त शेलारमध्येच कांदा आहे, शेलारच्या पलीकडच्या बाजूला आज कांदा नाही. कालच्यापेक्षाही आवक ही आज कमी झाली आहे. काल 350 गाडी आवक होती, पण आज 270 ही गाडी आवक आहे. आवक ही पुन्हा घटलेली आहे. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होते, काही सुधारणा होते का? मित्रांनो, काल महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल जो आहे तो संपलेला आहे, त्यामुळे आता कांद्यावरचा दबावसुद्धा कमी होण्याची शक्यता आहे. तेजस ढगे नमस्कार, लंकेश जगदाळे नमस्कार, विनय देवे नमस्कार, सर्वांनाच नमस्कार, राम राम. शेतकरी मित्रांनो, आजपासून बांगलादेश बॉर्डर हे सुरू झालं, तर या बॉर्डरवरून मात्र एक धक्कादायक अशी बातमी आहे, ती म्हणजे आज निर्यात ही खूपच कमी झाली आहे. पण आज संध्याकाळी काय होते ते रिपोर्ट आपण नक्की बघूयात. पण आज मात्र निर्यात ही खूपच कमी झाली आहे. दोन गाडी फक्त निर्यात झाली आहे. निर्यात ही दररोज 20पेक्षा जास्त गाडी निर्यात होती एक वेळेस, पण मागच्या म्हणजेच परवा जर पाहिलं तर 30 गाडी निर्यात झाली होती. त्याच्या अगोदर 40 गाडी दररोज निर्यात होत होती, पण आज मात्र निर्यात ही कमी झाली आहे. नमस्कार सर्वांना. हौशीराव नमस्कार. विवेकानंद चव्हाण रामराम भाऊ तुम्हाला पण. कांद्याची आवक किती आहे 17 तारीख? अमोल जागपूर, आज आवक आहे 270पेक्षा कमीच म्हटलं तरी चालेल. पृथ्वी नवगिरे गुड मॉर्निंग. रामलिंग निंबाळकर रामराम. शेतकरी मित्रांनो, आता आज आवक मात्र कमी झाली आहे. आपण मागितल्या 4-5 दिवसापूर्वी सांगितलं होतं की आवक ही कमी होण्याची शक्यता आहे, कारण ज्यावेळेस सोलापूर मार्केट बंद होतं 5 दिवस, त्याच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांनी कांदा मार्केट बंद राहतं म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांनी कांदा हे काढणी सुरुवात केली आणि कांदा अचानक एक आठवडाभर आवक ही जास्त झाली, त्यामुळे दरात खूपच घसरण झाली. पण काल 350 आवक होती तरी बाजारामध्ये स्थिरता होती, काही सुधारणा नव्हती. पण आज मात्र पुन्हा आवक ही कमी झाली आहे, त्यामुळे आज बाजारामध्ये सुधारणा ही अपेक्षित आहे. सोलापूरला किती आवक आहे? दीपक शिंदे, 270 गाडी आवक आहे. हो, सोमनाथ सुपेकर, अपेक्षा आहे सुधारणा होण्याची. राहुल संकल्प नमस्कार तुम्हाला पण.
हो विनायक दिवे, आपण 2-3 दिवसापूर्वीच लाईव्ह केलं होतं सुट्टीच्या दिवशी. त्यादिवशी सांगितलं होतं की आवक ही कमी होण्याची शक्यता आहे आणि आवक कालसुद्धा कमी होती, आजसुद्धा कमी झाली आहे. आता सोमवारी जर आवक जर कमी राहिली अंदाजानुसार तर पुन्हा एक आठवडा तरी आवक ही कमी राहू शकते. राम राम महादेव तुम्हाला पण. पण दरामध्ये मात्र काल सुधारणा नव्हती. जास्त वक्कले काल 15, 16, 17, 18 रुपयेपर्यंत जास्त लॉट गेले होते. एक अर्धा लॉट हे 19-20 रुपयेपर्यंत गेले होते, त्याच्यावरती भाव गेलेला नव्हता. हो बरोबर आहे अमोल जागपूर, आवक जर स्थिर राहिली आणि सध्या मागणीसुद्धा आहे, त्यामुळे दरात ही सुधारणा होण्याची शक्यता आहे. ओके शेतकरी मित्रांनो, 10 वाजलेले आहेत. चला जाणून घेऊयात आज कांदा भावाची काय परिस्थिती होते. अनंत बोबडे नमस्कार तुम्हाला पण. आणि शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत, लाईक नाही नाही जरी म्हटलं करू नका किंवा नाही म्हटलं तरी लाईक करा, विनंती करतो. लक्ष्मण मस्के नमस्कार. ओके सर्वांनाच नमस्कार. ओके शेतकरी मित्रांनो, कांदा आवक कमी असली तरी कांदा सध्या क्वालिटी येताना दिसतोय, म्हणजेच क्वालिटी कांदा आणि मोठा कांदा हळूहळू वाढतोय, पण उत्पन्न मात्र घट आहे आणि त्यामुळे आणखीन पुढील काळात आवक ही स्थिर राहू शकते किंवा काही सुधारणाही होऊ शकते. धनंजय सावंत नमस्कार. पृथ्वी भोसले, पृथ्वीराज भोसले, भाव वाढेल अपेक्षा आहे. ठीक आहे, बघूयात. नवीन कांदा मार्केटला जाऊ द्या की भावाची वाट बघावी. विवेकानंद चव्हाण सांगू शकत नाही, कारण विकायचा का ठेवायचा ते तुमची मर्जी आहे. काय काय करायचं ते तुम्ही ठरवू शकता. पुणे येथे कांदा लागवड कमी झाली आहे. विनायक देव बरोबर आहे, पुणे जिल्ह्यामध्ये भरपूर कांदा लागवड ही होत असते आणि पुण्याचा कांदा सुद्धा क्वालिटी असतो, मोठा असतो, क्वालिटी असतो, त्यामुळे निर्यातीसाठी सुद्धा पुण्याचाच कांदा आणि नाशिकचा कांदा जास्त जातो. ओके बघूयात. सोमनाथ जठर बघूयात. गणेश निर्मल, आज भाव वाढेल का? अपेक्षा आहे, आवक ही घटलेली आहे. ठीक आहे, बघूयात. 1250 रुपये चालू आहे. बघूयात. लहान गोलट्या गोलटे आहे, चिंगळे आहे, त्यानंतर इकडं मोठे कांदे आहेत. बघूयात काय बदल होतोय का. लहान चिंगळी कांदा आहे, 200 रुपये लहान चिंगळी कांदा गेलेला आहे. बघूयात शेतकरी मित्रांनो, इथं मोठ्या कांद्याचा एक लॉट बघूयात, परत इकडं लाल कांद्याचा बघूयात, येलोरा बघूयात.
450, 500, 500, 550 रुपये, 550 रुपये.
हाँ, 5.5, 6, 6.5, 7, 7.5, 8, 8.5 बोले, 900 रुपये, 9.25, 9.5,
चन्नावीर कोळी आज आवक आहे 270.
1025 रुपये, 50, 1100 रुपये.
280 का? का 380?
आरवी करो जी, 1100.
280 का? मी 270 सांगितलं बा. ओके, 280 गाडी आवक आहे. ठीक आहे. आज रिवर्स आहे का भाई तुषार? बघूयात आपण काय परिस्थिती आहे. विवेकानंद, माझ्या अनुभवावरून थोडी अपेक्षा आहे.
क्या बोले? 100, 200, 250,
ठीक आहे. ओके शेतकरी मित्रांनो, लाईक करा.
3.5, 3.75, 400 रुपये जी.
चिंगडीचा लिलाव चालू आहे. 400 रुपये चिंगडी गेले आहे. बघूयात, हे थोडी साईज दिसते, बघूयात काय रेट जातोय.
यशवंता, ओ यशवंता, पुस्तकी पुस्तकी. हाँ बोलो, क्या बोले? बोलो, तुमको सुकू कहाँ गया रे?
धनंजय सावंत, हो आवक कमी आहे. 280, 270, 280 आवक आहे.
हाँ बोलो, क्या बोले?
Govardhan Kadam, good morning.
1000 रुपये.
Rajesh Jadhav आहे थोडी अपेक्षा, बघूयात.
1000 रुपये, 1011, 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 1500 रुपये. यानी क्या 1500 रुपये, एक दो बार, 1.25, 15, 15.5, 16.5, 5.75, यानी क्या 1600 रुपये.
राजेंद्र पवार साहेब नमस्कार.
यानी क्या 1600 रुपये, एक दो बार, दो बार, यानी क्या 1600 रुपये.
पृथ्वीराज भोसले, भाव वाढेल का अपेक्षा आहे.
बोलो जी.
1600 रुपये चालू आहे.
पत्थर के सनम. 16.25, 16.5, 1700 रुपये, एक दो बार, दो बार, जाने जाने क्या 1700 रुपये, 1700 रुपये बोले.
1700 रुपये
है कोई मांगने वाला?
चालू आहे, बघूयात. नितीन भाऊ नमस्कार.
1700 रुपये,
कल्पेश ओके नमस्कार.
25 रुपये, 50 रुपये, 1775, 1800 रुपये. यानी क्या 1800, यानी क्या 1800 रुपये, 1800 रुपये. देखो जी. हाँ, 900.
नितीन
हाँ, 900, 1000.
ओके शेतकरी मित्रांनो, 1800 रुपयाने गेलेला आहे कांदा, बघू शकता कसा आहे, मोकल साईज कांदा दिसतोय.
बोलो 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 बोलो. 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 1500 रुपये. यानी क्या 1500 रुपये, एक दो बार, दो बार, यानी क्या 1500 रुपये, 1500 रुपये.
इकडं गोल्टीचा चालू आहे लिलाव, 1500 रुपये. फुरसुंगी आहे का? फुरसुंगी कोण म्हणलं?
क्या बोले?
कोण म्हणलं? चव्हाण हो, धन्यवाद. ओके शेतकरी मित्रांनो, 1800 रुपयाने गेला कांदा आहे हा गरवा कांदा. ओके ओके, फुरसुंगी आहे. आपल्याला लाल एलोराचा कांदा बघायचा आहे. पुढे आहे 2 लॉट, बघूयात आपण 2 मिनिटामध्ये लिलाव तिथपर्यंत पोहोचतोय. आणि 1800 रुपये गेला आणि त्याची गोल्टी 1500 रुपये गेले आहे.
7, 7, 15, 16, 8.5, 8.75, 9, 9.25, 9.5, 1000 बोले इधर.
1025 बोले, 50 बोले, 75 बोले,
मित्रांनो, गोल्टीपेक्षा थोडी साईज कमी आहे, चिंगडीपेक्षा साईज मोठी आहे, बघू शकता.
1000 रुपये, 1025, 11.15, 11.75, 12, 12.15, 12.30, 13.75, 13,
इकडं गोल्टीचा लिलाव चालू आहे. येलोराचा कांदा आहे, 375 रुपये.
13.75, 13.75, 1400 रुपये एक बार, दो बार बोले. 25 रुपये, 50 रुपये, 1450,
1450 रुपये चालू आहे, बघू शकता.
नो नो, हाँ
लहान गोल्टी आहे, 1450 रुपये गेलेले आहे. ओके, बघूयात लहान चिंगडी आणि त्यानंतर मोठ्या कांद्याचा लिलाव आहे. पुढे जाऊयात पुढे.
400,
400 रुपये लहान चिंगडी चालू गेलेली आहे, 400 रुपये.
400 बोलो क्या बोले, 250,
ठीक आहे.
हाँ 300 रुपये, हाँ 200, 250, 300, 325, 300,
संदीप कदम थोडी आहे शक्यता, बघूयात काय परिस्थिती होते, कारण लिलावाला सुरुवात ही आत्ता झाल्यामुळे काही फरक दिसलेला नाही.
हाँ 3 4 5 6.5, 6.5, 7, 7, 7, 8.5, 7.75, 8, 8.5, 9.5, 9,
पण आता बघूयात, सुरुवातीला लहान गोलट्या गोलटीचा लिलाव असतो.
900 दो बार, दो बार 50 बोले, 75, 975 रुपये इधर.
ओके, 975 रुपये.
हाँ बोलो क्या बोले, 950, 1025, 50, 75, 11, 11.15, 11.30, 11.45, 12, 12.15, 12.30, 13.75, 13.
बघूयात, हे गोलटी आहे.
बहुत खूबसूरत, बहुत खूबसूरत.
बालाजी, बघूयात मोठ्या कांद्याचा.
दो बार, दो बार, 13.15, 13.5, 13.75, 13.75, 14 इधर हो, 14.25,
पांडुरंग कोळे, राम राम. अशोक हाय, नमस्कार. 1425 रुपये गोलटी चालू आहे. बघूयात आपण, याला दाखवूयात सगळी क्वालिटी त्याची कशी आहे, काय आहे.
15.75, 75 बोले, 1475 बोले.
1475 रुपये. ओके, साईज आहे याची बघा कशी आहे, क्वालिटी कशी आहे. 1475 गेली. ठीक आहे, बघूया तिकडं फकडिया लिलाव चालू आहे.
काम करे हम.
दत्तात्रय यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? दत्तात्रय, 350 ते 380 गाड्यांची आवक आहे आणि सर्वांनी एकदा कमेंट करा, म्हणजे जे आता सध्याला येतील.
हाँ बोलो क्या बोले, हाँ 200, 300, 400, 500.
500 रुपये पकडी कांदा चालू आहे.
अभी भी बोल.
भाव पण राम राम. बाजारभाव काय आहेत अविनाश काळे, बघूयात आपण. सुरुवात झालेली आहे. ओके, किती गेले?
पकडे आहे.
500 रुपये. ओके, 400, 700 रुपये.
हाँ ये भी खूबसूरत है. हाँ 800 रुपये, 850 रुपये,
शेतकरी मित्रांनो, 700 रुपये फकडी गेलेले आहे, बघू शकता.
900, 11, 11.15, 11.30, 12,
शेतकरी मित्रांनो,
गोलटी लिलाव चालू आहे. त्यानंतर एरोराचा कांदा साईडला दिसतोय, मोठा दिसतोय, काय रेट जाते बघूयात.
1500 इथे बोलते
1500 रुपये गोलटी चालू आहे.
बोले.
तर हा 700 पर्यंत गेलेला आहे.
कांदा व्यापारी मागणी 750 असा बाजारभाव
बरोबर आहे. पारस तांदळे वाढायला पाहिजे. बघूयात, मी सुरुवातीला सांगितलं थोडी अपेक्षा आहे, बघूयात काय परिस्थिती होते.
हाँ बोला 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये. काय मुझो 14 ऑर्डर
चालू आहे. गोल्टी साईज आहे.
गोल्टी 1400 रुपये गेल्या. बघूयात, गोल्टीपेक्षा थोडी साईज दिसते, गोल्टा म्हटलं तरी चालेल.
आहे.
बघूयात काय रेट जातो. त्यानंतर मोठा कांदा आहे त्या साईडला, बघूयात हायेस्ट मार्केट त्याच्यावरून समजेल आपल्याला.
1700
1700 रुपये,
1700 बाहर है जी. बोलो रायगोंडा.
1700 रुपये चालू आहे. बघूयात काय रेट जातो. आणि त्यानंतर त्या साईडलाच मोठा कांदा आहे, येलोरचा कांदा दिसतोय हा पण.
50,
पृथ्वीराज आहे, थोडी अपेक्षा आज.
1750. कोण मला
1750 रुपये. ओके,
गोल्टा होता 1750 रुपये गेलेला आहे.
बघू शकता गोल्टा साईज कांदा आहे, 1750 रुपये गेलेला आहे. आणि बघूया तिकडं मोठा साईज कांद्याचा लिलाव चालू आहे.
17.5, 1800 रुपये. यानी कि 1800 रुपये, एक दो बार, दो बार, 1800 रुपये, 1800 रुपये,
आप्पा नमस्कार. ये तो 250.
काय
1800 रुपये.
तुम्हाला
नाही
बर, आम्ही दाखवतो.
बोलो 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 मला बोलो.
नाही, बरोबर आहे, तरी ठीक आहे, 500 घे.
रहता या कांदा क्या करना उसे?
शेतकरी मित्रांनो, साईज कांदा आहे, एक नंबर
हाँ मालक कोण हो?
साईज आहे, एक नंबर क्वालिटीचा कांदा आहे.
उभे पवार, राम राम तुम्हाला पण. जुना कांदा काय रेट आहे? संदीप कदम, जुना कांदा असं तरी ठेवू नका, 1400 रुपये गुलटी गेले.
1500 रुपये, 1600 रुपये,
जुना कांदा विचारू नका, ठेवू नका, कारण नवीन कांद्याला सध्या मार्केट ठीक नाही. जुन्या कांद्याला तर
यानी कि 1700 रुपये,
कमीच मिळण्याची शक्यता आहे.
16 कांदा
1700
ठीक आहे, तरी नक्की सांगूयात आपण.
1750.
आणि बोरणी शक्ती, ओके, आवक 270 गाडी आवक आहे ते ठीक आहे. तेजी आहे का काही भटकंती कट्टा थोडी तेजी होण्याची येण्याची शक्यता आहे मला तरी. रविकांत पाटील कमेंट शेतकरीच आहेत, शेतकऱ्यांचे कमेंटला प्रतिक्रिया द्यावी लागते,
कारण ज्यावेळेस मार्केट तेव्हा ज्यावेळेस जे व्यापारी आहेत ते ग्राहक आहेत.
त्यासाठी शेतकऱ्यांसाठी आहे, माझ्या एकट्यासाठी नाही किंवा तुमच्या एकट्यासाठी नाही, सर्वांच्या कमेंटला आपण उत्तर देतो. ठीक आहे, चला बघूया तिकडं.
इकडे सर्व ह्याचा दिसतोय कांदा, गरवा दिसतोय. आपल्याला लाल कांदा बघायचा आहे, लाल कांद्याकडे जाऊयात.
1025, 50, 11, 12, 12, 12, 12, 12, 12, 12.
सुमित शिंदे, थोडी अपेक्षा आहे.
हाँ बोलो क्या बोले? 200, 250, 500, 600, 625, 650, 700 रुपये, 700 रुपये MMT.
700 रुपये डागील खराब कांदा गेलेला आहे.
850, 1000. वाह वाह वाह. ये
ठीक आहे, गरमीचा एकदा भाव बघा. ठीक आहे, दाखवूयात.
1000 बोले. वाह, मालक बोले, मालक बोले, मालक
बाळू शिंदे नमस्कार.
ऐसे क्यों? हाँ बोले, क्या बोले? 800, 900, 1000, 11, 11:15, 11:30, 11:45, 12, 12:15, 12:30, 13, 13.
ओके, ठीक आहे. गरवा कांद्याचा लिलाव चालू आहे. अमोल जागपूर गरवा कांदे 2 लॉट बघूयात आणि लाल कांदा बघूयात 2 मिनिटात.
कवर है 1300 रुपये. यहाँ जान दी, लोगों ने यहाँ जान दी, देखो सही से देखो. हाँ बोलो क्या बोले?
विकास सावटाडे नमस्कार.
12, 13, 14, 14.5, 15.
नमस्कार बाळू शिंदे.
क्या देखा? 1500 रुपये एक बार, दो बार. क्या देखा? 1500 रुपये, 1500 रुपये साइड से.
बघूयात, हा गरवा कांदा दिसतोय, मोठा दिसतोय, बघूयात काय रेट जातोय.
हाँ बोलो क्या बोले?
खाली ऐसा फैलता ना.
13, हाँ 13, 13.5, 14, 14.15, 14.5, 1500 रुपये. क्या देखा? 1500 रुपये एक बार, दो बार.
बोलो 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 बोलो.
15.25, 15.5, 1600 रुपये. क्या देखा? 1600 रुपये.
अरे माल क्वालिटी है फाल.
पप्पू थोरे नमस्कार. समाधान पाटील 2 मिनिट थांबा, आपण सर्व हायेस्ट मार्केट सुद्धा सांगूयात.
कोयता नवीन है, आशा मांगती हो लंबा को.
क्या देखा? 1600 रुपये एक बार, दो बार. बोल रहे क्या जी? और राजू बोल रहे क्या दे इनको? अभी तुम्हारा 13 सुनती नहीं, तुम्हारा सुनते.
मुळे ऋषी 270-80 गाडी आवक आहे, आवक ही कमी आहे.
क्या बोल रहे क्या? चार का बड़ा देना इनको.
नेहमीप्रमाणे
बोलो मालक कोण है?
1600 रुपये गेलेला आहे. ओके. हो अनिल.
हो.
शेतकरी मित्रांनो, 100 लाईक पूर्ण करा आणि बघूयात आपण लाल नवीन कांद्याचा लिलाव.
हो, हे चांगलं काढताय.
हो, कुठं नाही की चालू झालं नाही पण चालू झालं नाही हो.
हा, चालू झालं नाही. चला जाऊन यायचं का आता?
काय इथं चांगले कांदे चांगले कांदे इथं आहेत हो, काय नाही तिकडे.
आज जाऊन यायचं का?
शेलारमध्ये जाऊयात आणि बघूया तिकडे लिलाव.
शेतकरी मित्रांनो, 2 मिनिटं थांबा, आपण आतमध्ये जाऊन बघूया.
काय नाही राहू. होलसेल मॅटर झाला. ओ एनएनडीकडे शेवट किती दिले? 1800.
SSP चा लिलाव दाखवा. हा, तेवढंच आहे.
1800 ना का 1900?
नाही, 1800.
1800च गेलं. ओके.
सोनाली SSP यांचा लिलाव दाखवा.
मुळे ऋषी NND यांच्याकडे माल कांदा तेवढा क्वालिटी नव्हता आणि जो होता त्याच्यामध्ये थोडा मिक्स पला 1800 रुपयेपर्यंत गेलेला दिसतोय, त्याच्यावरती नाही.
मध्ये दाखवा. या ठिकाणी
पण कांदा क्वालिटी आपल्याला पाहायला मिळालेली नाही. बघूया तिकडं आता काय परिस्थिती आहे शेलारमध्ये. इकडं कोणाला चालू बघूयात. महेश ठेसे, विकास आवटाडे नाही. आणखी खंडाळे फुरसुंगीचा आवक थोडी कमी चालू आहे. 1900 रुपये चालू आहे.
आहे.
2100, 2100 रुपयेपर्यंत दिसतोय कांदा. कसा आहे ते आपण जवळून बघूयात, कोणता आहे ते सुद्धा बघूयात. हो, 2100 गेला का?
करून दाखवा.
2100.
या की जरा का.
कोणता आहे कांदा? हो, कांदा कोणता आहे? कोणता कांदा? कुठे आहे शेतकरी?
हा आपल्याला पहिला लोट बघायला भेटलेला आहे मार्केटमध्ये.
ओके. शेतकरी मित्रांनो, कांदा क्वालिटी दिसतोय आणि येलोराचा कांदा दिसतोय, पण वक्कल मात्र 5-8 गोण्याचा वक्कल आहे. बघू शकता, 2100 रुपयाने गेलेला आहे. ओके, जाऊयात पुढे इकडं.
ओके, 1700 रुपये गेला कांदा आहे. कांदा बघू शकता. ओके, 1700 रुपये म्हणजे 1700 रुपये गेला आहे. बघूया तिकडं. खंडाळी प्रसंगी मागितल्या आठवड्यामध्ये आला होता, पण आज बघूयात कुठं आलाय का, बघूयात. नक्की दाखवीन खंडाळीचा कांदा. बघूया तिथे एक मोकळ साईज कांदा दिसतोय, काय रेट जाते बघूयात. दादासाहेब राम राम तुम्हाला पण. 1500 रुपये चालू आहे. हेडा ट्रेडर्स पांडुरंग दादा. ओके, कांबळे दादासाहेब. 1600 रुपये चालू आहे. 1600 रुपये चालू आहे. ओके, 1600 रुपये गेलेला आहे. 1600 रुपये. बरोबर आहे राधाकृष्ण. आवक आज सुद्धा 280 गाडीपेक्षा कमीच आवक आहे, तरी बाजारामध्ये तेजी दिसायला हवी होती पण दिसत नाहीये. ठीक आहे, बघूया तिकडं. ओके, 1600 रुपयाने, 1600 रुपयाने गेलेला आहे. ओके, जवळून दाखवतो, बघू शकता कांदा साईज मोकल साईज आहे. 1600 रुपयाने गेलेला आहे. 375 रुपये गोल्टी, 1400 रुपये गोल्टी चाला. गोल्टी सुद्धा दाखवतो जवळून.
विकास मिसाळ जुन्या कांद्याचा कार्यक्रम संपलेला आहे आता तरी, त्यामुळे जुन्या कांद्यावरती भरोसा राहिलेला नाही.
1500 रुपये, 1500 रुपये.
गोलटे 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 गोलटा आहे काय? ओके. शेतकरी मित्रांनो, गोलटा साईज कांदा आहे, 1500 रुपये गेलेला आहे, बघू शकता. आणि हा 1600 रुपये गेला कांदा, मोठा आहे. इकडं लहान गोलटे आहे, 1300 रुपये.
13.5, 13.5, 13.5, 1400, 1400.
ओके, 1400 रुपये गोलटी कांदा गेलेला आहे, बघू शकता शेतकरी मित्रांनो. साईज कशी आहे, क्वालिटी कशी आहे हे सुद्धा बघू शकता. 1400 रुपये गेला आहे. मित्रांनो, सध्या मोठ्या कांद्याला भाव कमी दिसतोय, पण गोलटा गोलटीला दर मात्र थोडा तेजीत दिसतोय. इकडं चिंगडी गोलटी लहान मिक्स दिसते, 1100 रुपये गेलेला आहे. ओके, बघत इकडे पण चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आज आवक ही कमी आहे तरी बाजारामध्ये कुठल्याही प्रकारे सुधारणा दिसत नाही. अपेक्षा होती दरामध्ये आज सुधारणा होईल, आवक मात्र घटते पण बाजारामध्ये मात्र ही परिस्थिती दिसते आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा. थोड्या वेळानंतर सरासरी मार्केट आणि हायेस्ट मार्केटची आपण परिस्थिती नक्की घेऊन येऊयात. 5 ते 6 मिनिटांमध्ये काय परिस्थिती होते ते आपण नक्की बघण्याचा प्रयत्न करूयात. ठीक आहे. आज हायेस्ट मार्केट जर पाहिलं 1700-1800 रुपयेपर्यंत दिसते, त्याच्यावरती नाही. जय जवान जय किसान, धन्यवाद.